हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज पुन्हा मी तुमच्याकरिता एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे diwali special डेकोरेशनमध्ये. तुम्ही बघत आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला अंदाज आलाच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे wall decoration diwali special झरोका. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे मी ग्लिटर पेपरनी बनवलेलं आहे. हे आपलं लाईट आहे आणि याच्यामध्ये मी कार्डबोर्ड फिक्स केलेलं आहे. हे मी कशा प्रकारे बनवलं खूप सोपं आहे मैत्रिणींनो, त्याची पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ बघू. हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज आपण diwali special हे डेकोरेशन आयटम बनवणार आहोत. हे आहे झरोका. तुम्ही हे दरवाजाच्या बाहेर पण लावू शकता. याकरिता साहित्य लागणार आहे आपल्याला ग्लिटर पेपर, डबल टेप, त्यानंतर ड्रॉ करायसाठी स्केच पेन, त्याच्यानंतर एक प्लेन पेपर, त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे मेन गोष्ट ती लागणार आहे कार्डबोर्ड. ग्लिटर पेपर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. हे लाईट आहे बॅटरीवाले, बघू शकत आहे तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला इतके साहित्यामध्ये हे आपलं डेकोरेटिव्ह झरोका रेडी होणार आहे. चला तर मग आता आपण चालू करू काम. मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले आपल्याला प्लेन पेपर घ्यायचा आहे. जितक्या साईजचं तुम्हाला झरोके बनवायचे आहे त्या साईजचं तुम्हाला हे पेपरला असं आडवं फोल्ड करायचं आहे. I hope तुम्हाला समजत असेल. ठीक आहे, मी आधी अशा टाईपचं बनवलं होतं, आता मी थोडं दुसऱ्या टाईपचं बनवत आहे. ठीक आहे, त्यानंतर याला आपल्याला बघू शकत आहे तुम्ही असं फोल्ड केलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अशी डिझाईन द्यायची आहे. बघू शकत आहे तुम्ही, मी अशी डिझाईन देत आहे. तुम्ही आधी पेन्सिलनी काम करू शकता, इरेज पण करू शकता पेन्सिलनी. ठीक आहे, बघा हे झालं असं. यानंतर मी आधीच डबल पेपर घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडचं निघणार आहे पार्ट. त्यानंतर याला असं त्या शेपमध्ये असं कट करून घेत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार. मैत्रिणींनो, हे खूपच सुंदर असं डेकोरेटिव्ह वस्तू होणार आहे diwali special. तुम्ही नक्की करा, अगदी खूप कमी साहित्यामध्ये हे बनवून रेडी होणार. हे बघा, हे अशा टाईपचं बनलेलं आहे. हे बघा, याला जर तुम्हाला साईज कमी करायचा आहे तर तुम्ही इथनं असं याला कट करू शकता. हे पूर्णपणे तुमच्या चॉईसवर आहे डिपेंड. तुम्हाला वाटत आहे खूप मोठं होत आहे तर तुम्ही इथून पण याला असं असं शेप देऊ शकता. बघा, ठीक आहे. त्यानंतर हे आपल्याला कार्डबोर्डवर असं ठेवायचं आहे आणि कार्डबोर्डवर ठेवल्यावर आपल्याला सगळ्यात आधी हे असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. स्केच पेनच्या साहाय्याने या पेनच्या साहाय्याने असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला समजत असणार. बघा, असं मी ड्रॉ केलेलं आहे, त्याला मी कट करून घेते. मैत्रिणींनो बघा, मी हे ग्लिटर पेपर कट करून घेतलेला आहे. खूपच सोपा आहे आणि हे कार्डबोर्ड आहे. त्यानंतर हे ग्लिटर पेपर तर तुम्हाला माहीतच असणार, मार्केटमध्ये खूप इझिली अवेलेबल होऊन जाते. हे बघा, हे याच्यातलं असं कवर काढलं की आपल्याला छान असं फिनिशिंगसोबत असं छान असं प्रेस करत करत जायचं आहे. हे बघू शकत आहे तुम्ही, हे असं काढून घ्यायचं आणि हे असं छान असं प्रेस करून करून लावून घ्यायचं. बघा मैत्रिणींनो, खूपच इझी आहे. बघू शकत आहे तुम्ही, हे माझं तयार झालेलं आहे. आता याच्यानंतरचं एक दुसरं काम आपलं बाकी आहे, ते म्हणजे यामध्ये आपल्याला स्टँडसाठी एक पार्ट बनवायचा आहे. बघा, हे एक चौकोन असं मी कापून घेतलेलं आहे. हे तुम्ही दिव्याच्या साईजनुसार कापून घ्याल. माझ्याकडे हा दिवा आहे, म्हणजे हा लाईट आहे, हा लाईट मी यावर ठेवणार आहे, त्यानुसार मी कापून घेतलेला आहे हे वालं चौकोन. त्यानंतर आपल्याला इथे मध्यभागी बघू शकत आहे मैत्रिणी तुम्ही, त्यानंतर मध्यभागी आपल्याला असं याला कट लावायचा आहे. कट बघू शकत आहे तुम्ही, असं कट लावायचं आहे. खूपच सोपं आहे. कट लावल्यानंतर हे जे चौकोन कापलेलं आहे हे त्यामध्ये आपल्याला असं फसवायचं आहे. याला पण तुम्ही ग्लिटर पेपर लावू शकता, याला पण तुम्ही ग्लिटर पेपर छान प्रकारे सजवू शकता ग्लिटर पेपर लावून, तुमची चॉईस आहे. मी तुम्हाला दाखवण्याकरिता असंच ठेवलेलं आहे. बघू शकत आहे तुम्ही, हे झालं रेडी. आणि इतकं हे मजबूत असते, यावर आपलं हे जे लाईट असते हे आरामात राहते. पण मैत्रिणींनो, याला डबल टेप थोडं जास्त लावावं लागते. जेव्हा तुम्ही हे वॉलवर लावणार तेव्हा डबल टेप मागच्या साईडने जेव्हा तुम्ही लावणार तर डबल टेप तुम्हाला छान 2-3 ठिकाणी लावावं लागेल, तेव्हा ते हे छान आपलं वॉलला राहते आणि रात्रीच्या वेळेस खूप छान लुक येते या झरोक्याचं. मैत्रिणी नक्की ट्राय करा. मैत्रिणी, खूप कमी साहित्यात, खूप कमी सामानात हे झरोके बनवून रेडी होत आहे. तर मैत्रिणी या दिवाळीत नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. I hope Diwali decoration part 2 तुम्हाला नक्की आवडलं आहे. प्लीज कमेंट करून सांगा. Bye bye.